शुक्रवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता महालक्ष्मी नगर, महालक्ष्मी मंदिर, तळमजला, अंबरनाथ पूर्व येथे सर्वांचे लाडके शिवसेना माजी नगरसेवक गटनेते अंबरनाथ नगर परिषद श्री राजेश शिर्के यांनी रक्षाबंधन सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळेस संतोषी माता मंदिर परिसर, महालक्ष्मी नगरमधील माता भगिनींनी हजेरी लावली. या रक्षाबंधन सोहळ्यास माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, मालतीताई पवार, नीता परदेसी, सौ रोशनी शिर्के, चंदा गान, संगीताताई उतेकर, सिमरन शेख, उर्मिला कदम, साळवे वहिनी, मोहन साळवी, प्रकाश डावरे सर, शिवाजी साळुंके, श्री जननी कोटेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था सचिव काशीनाथ बडे, संजय कदम, अनिश विचारे, नरेश मोरे, शिवाजी साळुंके व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित महिला भगिनींनी राजेश शिर्के यांना व इतर उपस्थित मान्यवरांना राख्या बांधल्या. ओवाळणी म्हणून भगिनींना साड्यांचे वाटप करण्यात आले. राजेश शिर्के हे गेल्या 22 वर्षापासून आपल्या विभागात नेहमीच समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. त्यामुळे विभागातील सर्व नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल आदरभाव निर्माण झालेला आहे.
आज महालक्ष्मी नगरमधील माझ्या सर्व माता भगिनी यांना रक्षाबंधनाच्या निमित्त शुभेच्छा देतो. तसेच आज हा जो काही रक्षाबंधनाचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, तसं म्हटलं तर काल पण रक्षाबंधन आहे आणि आज पण आहे. आणि या कार्यक्रमाला आमच्या शहराच्या अंबरनाथ शहराच्या नगराध्यक्षा म्हणजे माझी तरी एक अजूनही चार्ज आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाची मानवंदना. आज महालक्ष्मी नगर आणि संतोषी माता नगर या परिसरातल्या महिला भगिनींसाठी एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या अंबरनाथ विधानसभा क्षेत्र संघटक आमच्या ज्येष्ठ मालतीताई पवार, त्याचबरोबर या शहराच्या महिला शहर संघटक गीताताई परदेशी, उपशहर संघटक चंदाताई गान, संगीताताई उदेकर, युवती सेना शहर समन्वय
सिमरन शेख.
सिमरन शेख, उर्मिला कदम आणि या मुख्य कार्यक्रमाचे आयोजक आपल्या सर्वांचे लाडके माजी नगरसेवक आणि या विभागातले शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते राजूभाऊ शिर्के, त्याचबरोबर आमचे मोरे भाऊ शिवाजी साळवी भाऊ, मोहन साळवी भाऊ, शिवाजी साळुंके भाऊ, त्याचबरोबर आमच्या साळवे वहिनी रोशनी शिर्के, म्हणजे विभाग गणेशनगर विभागातले आमचे विभाग प्रमुख आपल्या सर्वांचे परिचित असलेले प्रकाश डावरे सर आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी. जसं शिर्के साहेबांनी सांगितलं, नीताताईंनी सांगितलं की गेली 2-2.5 वर्ष आपण कोरोनासारख्या महामारीला तोंड देत होतो आणि त्यातून आज आपण या ठिकाणी महालक्ष्मीच्या कृपेने सर्वजण सुरक्षित आहोत. आणि अशा कठीण प्रसंगामध्ये देखील आपल्या विभागातले एक कर्तृत्ववान असे नगरसेवक आणि ज्यांना पूर्वीपासूनच समाजकार्याची आवड आहे असे आमचे स्नेही सभागृहातील माझे सहकारी शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक आणि नगरपालिकेतील आमचे शिवसेना गटनेते राजेंद्र शिर्के साहेब यांनी या विभागामध्ये जे काही काम केले, गेली 32 वर्ष या विभागाची ते सेवा करत आहेत. तसं ते स्वतःच मगाशी म्हणाले की अनेक समाजसेवक या ठिकाणी येतात किंवा नगरसेवक निवडून येतात. तर नगरसेवक निवडून आल्याला पहिला तो कुठेतरी दुसरीकडे बिल्डिंगमध्ये.